मुंबईकरांचा उत्साह आपल्याला प्रत्येक सणात दिसून येतो. या सणामध्ये मराठी माणसांपासून परप्रांतीय व्यक्ती आनंदाने सहभाग घेतो. असाच उत्साह आपल्याला मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये होत असलेल्या तुळशी विवाहात दिसतोय. चक्क भर गर्दीत लोकलमधील प्रवासी तुळशीचे लग्न लावत आहेत. हा व्हिडिओ लोकलमधील पुरुषांच्या डब्यातील आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. यात लोकलचा डब्बा कागदांच्या तोरणांनी सजवला आहे. लग्नातील पद्धतींप्रमाणे अंतरपाट पकडला आहे. अंतरपाठाच्या दोघी बाजूंनी बा- तुळशीचे लहान रोप आहेत, तसेच ऊसाची कांडीही दिसत आहे. तसंच एक व्यक्ती मंगलाष्टके बोलत आहे. काही प्रवासी आपल्या मोबाईलमध्ये हे कैद करत आहेत. लोकल ट्रेनमधील तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओला हजारोंच्या घरात लाईक्स मिळाले. एका युजरनं म्हटलं, आपली संस्कृती जपत आहेत. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया या व्हिडिओला येत आहेत. धकाधकीच्या प्रवासातही मुंबईकर प्रत्येक सण मुंबई लोकलमध्ये आनंदाने साजरा करत असतो.
वडिलाच्या पुतणे कुर्या सदा शुभमंगल.